राहतेकरांनो, आपण आज राहता ते साकुरी जाणारा मुख्य पूल बघत आहोत. येथे जे काम करत आहे ते सत्यशोधक टीम आहे. हा जो आपण स्वच्छ झालेला पूल आज बघत आहोत, हे सत्यशोधक ग्रुपने आठ जानेवारी ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान बघितलेलं स्वप्न. आठ जानेवारीपूर्वी पुलाची काय परिस्थिती होती आपण हे बघू शकता. सत्यशोधक टीम काय काम करते हे आपण सत्यशोधक राहतेकर या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. आज जरी हा पूल अतिशय स्वच्छ सुंदर दिसत असला तरीही हे फक्त पन्नास टक्के काम झालेलं आहे. पन्नास टक्केच काम या सत्यशोधक टीमकडून आजपर्यंत होऊ शकलं. हे उर्वरित काम तुम्हाला अर्थात राहता साकोरीतील नागरिकांना करावं लागणार आहे. म्हणून आपण सर्वांना विनंती आहे, यापुढील काळामध्ये या पुलावर कृपया कुणीही कचरा टाकू नका. या पुलाच्या दोन्ही बाजूनी स्वागत कमान लागतील. राहता शहरात आपलं सहर्ष स्वागत आणि राहतेकर आपले आभारी आहोत. तसेच दुसऱ्या बाजूला साकुरी शहर अर्थात संत उपासनी महाराजांच्या भूमीत आपलं स्वागत आहे आणि आम्ही आपले आभारी आहोत. हे साकुरीतसुद्धा एक बोर्ड लागणार आहे. ही बघितलेली स्वप्न सत्यशोधक पूर्ण करणार आहे. सत्यशोधकांना योग्य वेळी योग्य ठिकाणी संधी द्यावी. सत्यशोधक तुमच्या सेवेत लवकरच येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.